शक्तिपीठ महामार्ग आमदार अभिजित पाटील यांच्या प्रयत्नातून madha विधानसभा मतदारसंघातून माढ्यातील जनतेकडून जल्लोष. माढ्यात फटाके फोडून पेढे वाटून शक्तिपीठ महामार्गाचे केलं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे व madha तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांचे माढेकरांनी मानले आभार. madha मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित आबा पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केल्याप्रमाणे madha विधानसभा मतदारसंघातून शक्तिपीठ महामार्ग जाणार असल्यामुळं madha तालुक्यासह परिसरातील शेतकरी, व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. या महामार्गामुळे दळणवळणाचे एक अत्यंत प्रभावी व आधुनिक साधन उपलब्ध होणार असून परिसराच्या सर्वांगीण विकासाला मोठी चालना मिळणार आहे. शक्तिपीठ महामार्गामुळे शेतमाल वाहतुकीस गती मिळणार असून शेतकऱ्यांना आपला माल बाजारपेठेत पोहोचवणे अधिक सुलभ होणार आहे. याचा थेट फायदा शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीस होणार आहे. तसेच व्यापारी वर्गासाठी नव्या संधी उपलब्ध होणार असून उद्योग, व्यवसाय आणि रोजगार निर्मितीला प्रोत्साहन मिळणार आहे. या महामार्गामुळे madha तालुक्याच्या राज्यातील प्रमुख शहरांशी थेट संपर्क वाढणार असून प्रवासाचा वेळ व व खर्च कमी होणार आहे. शिक्षण, आरोग्य, व्यापार आणि पर्यटन क्षेत्रालाही याचा लाभ होईल. शक्तिपीठ महामार्ग हा madha विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार असून या निर्णयाबद्दल madha येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात माढ्यातील नागरिकांकडून फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटत स्वागत व अभिनंदन करण्यात आलं. यावेळी या महामार्गासाठी पाठपुरावा केल्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे व माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांचे लोकांनी आभार मानले. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते राजाभाऊ चौरे, आनंदाप्पा कानडे, शहाजी अण्णा साठे, दिनेश जगदाळे, जहीर मनेर, शिवाजी भाकरे, बाबुलबाई बागवान, आबासाहेब साठे, देवीदास खरात, धनाजी देशमुख, सरपंच राहुल जाधव, उपसरपंच दयानंद जाधव, डॉक्टर जानराव, डॉक्टर पाटील, डॉक्टर आडकर, ऋषिकेश तांबिले, सुनील पाटील, सचिन घाडगे, पिंटू आतकरे, नागेश घाडगे, अभिजित उबाळे, संजय तांबिले व madha शहर व परिसरातील नागरिक उपस्थित होते. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.